शिंदे शिवसेना पक्षाच्या अकोले तालुका प्रमुखपदी जिल्हा मजूर फेडरेशनचे संचालक श्री सुशांत शांताराम गजे, कार्याध्यक्षपदी अमृतसागर दूध संघाचे संचालक श्री जगनशेठ देशमुख, सचिवपदी श्री रोहिदास किसन जाधव, सहसचिवपदी सुभाषराव सोपान येवले, उपतालुका प्रमुखपदी श्री हर्षल नितीन वाकचौरे यांची निवड करण्यात आली असून नियुक्तीपत्रक आज मुंबई येथे बाळासाहेब ठाकरे भवन येथे शिवसेना पक्षाचे सचिव श्री संजय भाऊराव मोरे साहेब यांच्या हस्ते देण्यात आले. अकोले विधानसभा मतदारसंघातील पक्ष संघटना मजबूत करण्याच्या दृष्टीनं ही कार्यकारिणी तयार करण्यात आली असून यामध्ये सात जिल्हा परिषद गटांमध्ये सात उपतालुका प्रमुखांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये उपतालुका प्रमुख श्री गणेश एकनाथ पापळ, जिल्हा परिषद गट धामणगाव आवारी, श्री शिवाजी गंगाधर पाटोळे, जिल्हा परिषद गट देवठाण, श्री भाऊसाहेब जालिंदर हगवणे, जिल्हा परिषद गट समशेरपूर, श्री विशालभाऊ गोंदके, जिल्हा परिषद गट सातेवाडी, श्री संजय भानुदास गोडसे, जिल्हा परिषद गट कोतुळ, श्री विक्रम बाळासाहेब जगदाळे, जिल्हा परिषद गट राजूर, श्री संदीप शंकरराव आहेर, जिल्हा परिषद गट बोटा. अकोले शहर श्री सचिन संदीप शेटे, शहर प्रमुख तथा अध्यक्ष, श्री गणेश भागुजी कानवडे, उपाध्यक्ष अकोले शहर, श्री जावेद राशीद जहागीरदार, कार्याध्यक्ष अकोले शहर, श्री सचिन सुनील भालेराव, सचिव अकोले शहर, श्री वाल्मिक राजेंद्र मैड, सहसचिव अकोले शहर. आज दिनांक न्यूज मराठी ब्युरो.